Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली पोलिसांना सापडलं पुन्हा मोठं घबाड. कोण होत होतं मालामाल? कुणाची झाली लूटमार? सांगलीचे पोलिसही चक्रावले. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सांगलीतील जत तालुक्यातील उमदीमध्ये सराफाच्या झालेल्या जबरी चोरीचा 24 तासात छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. तब्बल 2.5 कोटी रुपयांची रक्कम सांगली पोलिसांनी जप्त केली. परंतु फिर्यादी यांनी फिर्यादीत दिलेली रक्कम आणि प्रत्यक्षात जप्त केलेली रक्कम यामध्ये मोठी तफावत असल्यानं पोलीस देखील चक्रावून गेलेत. आता याचा सांगली पोलीस आणि आयकर विभागाकडून देखील तपास केला जाणार आहे. सांगलीतील जत तालुक्यातील उमदी येथील सराफ व्यावसायिक अनिल अशोक कोडक हे कर्नाटकातील विजयपूरकडे निघालेले असता त्यांना 7 संशयितांनी त्यांच्या आडवी गाडी मारून त्यानंतर त्यांना अडवून त्यांना रॉडने मारहाण करून गंभीर जखमी करून लुटमार केली होती. या प्रकरणी त्यांनी रोकड, मोबाईल आणि सोन्याची अंगठी असा 3 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याबाबत उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या जबरी चोरीची माहिती मिळताच सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचं पथक नियुक्ती केलं होतं. त्यांचं पथक उमदी येथे गस्त घालत असताना 7 जणांनी ही जबरी चोरी केली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सुरुवातीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं उमदीमधील रवी तुकाराम सनदी आणि कर्नाटकातील विजयपूर येथील अजय तुकाराम सनदी व चेतन लक्ष्मण पवार यांना उमदी ते विजयपूर रस्त्यावर अटक केली. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी अन्य 4 संशयितांच्या मदतीनं ही चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यानुसार पथकाने लालासाहेब हजरत होनवाड, आदिलशाह राज अहमद अत्तार, सुमित सिद्धराम माने आणि साई सिद्धू जाधव यांना अटक केली. त्यांच्याकडून तब्बल 2.5 कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या संशयितांपैकी साई जाधव याचे वडील सिद्धू जाधव हा फिर्यादी अनिल कोडक यांच्या कारवर ड्रायव्हर म्हणून काम करतोय.
फिर्यादी अनिल कोडक हे कुठे जाणार आहेत याबाबत लाईव्ह लोकेशन साई जाधव हा अन्य 6 संशयितांना देत होता. त्यानुसार अनिल कोडक हे विजयपूरकडे जात असताना जत तालुक्यातील मोरबगी या गावाजवळ त्यांची कार अडवून लुटमार केली होती. परंतु प्रत्यक्षात अनिल कोडक यांनी 3 लाख रुपयांची चोरी झाल्याबाबत फिर्याद दिली होती. परंतु पोलिसांनी मात्र या प्रकरणात तब्बल 2.5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. परंतु फिर्यादीची रक्कम आणि पकडण्यात आलेली रक्कम यामध्ये फार मोठी तफावत असल्यानं पोलिसांनी याबाबत आयकर विभागाला देखील कळवलंय. सापडण्यात आलेल्या रकमेची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सर्व संशयितांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं सर्वांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे या संशयितांनी इतकी मोठी रक्कम कुठून आणली? फिर्यादी अनिल कोडक यांनी केवळ 3 लाखांची फिर्याद का दिली? तसेच यामध्ये अन्य कोणते संशयित सहभागी होते का याचा देखील शोध आता सांगली पोलिसांना लावायचा आहे.
एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, 2 मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढे जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे, त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.